स्टार बुलेटिन टाइम्स मध्ये आपलं स्वागत. आज काठापूरमध्ये बघा, तुम्ही पाहू शकता, वाहन चालवताना कधीही आपली सावधानता बाळगायची असते. आज अ, या काठापूर या रोडनी पारगावच्या दिशेने जात असताना अचानक गाडीचा ताबा सुटल्यामुळे स्टेअरिंग फिरली नाही. आता गाडी बघा तुम्ही, गाडी थेट ऊसामध्ये गेलेली आहे आणि अ, गाडीचं पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काच फुटलेली आहे. तर दादा, काय गाडीत कोणाला काय जीवितहानी वगैरे काय झाली का? थोडं हाताला वगैरे लागलेलं आहे, तर त्यांना आपण वर आल्यानंतर अ, विचारणार आहोत. बघूया, गाडी आता काढ्या क्रेनच्या सहाय्याने गाडी काढायचा प्रयत्न करत आहेत. गाडी काढायचा प्रयत्न होत आहे आणि ब- कमसे कम पंधरा फूट तरी गाडी मला वाटतं ऊसामध्ये खाली द- खड्ड्यात गेली होती. सुझुकी कंपनीची गाडी आहे. तेव्हा वाहन चालवताना सर्वांनी सावध राहावे,
थोडी अजून घ्या.
थोडीशी काळजी बाळगणे पण अत्यंत गरजेचं आहे.